सोलर बोटी परवडणार नसल्याची सूचना देऊनही केवळ कमिशनसाठी सोलर बोटी खरेदी केली असल्याचा आरोप अमरनाथ पणजीकर यांनी केला दोन हजार सतरा मध्ये बंदर कप्तान याबाबत सरकारला सूचना दिली होती मात्र याला न जुमानता भाजप सरकारनं फक्त कमिशनसाठी साठी चार कोटी रुपये पाण्यात वाया घालवल्याचा आरोप अमरनाथ पणजीकर यांनी केला आता आम्ही मागणी करतो ज्यांना ही सोलर फेरीबोट जी खर्च जवळजवळ चार कोटी खर्च तो झाचे तिजोरीतल्या खर्च झाले मिशन टोटल कमिशन ते सगळ्यात पहिली मागणी करता की त्यावेळचे नंय ये मंत्री सुदीन ढवळीकर आणि ज्यांच्यानी ह्या फेरीबोटीचे उक्तवण केले ते आताचे न येदारी मंत्री सुभाष फळदेसा दोघांनी जें कमीशन खाला, तें कमीशन जे कमिशन या फेरीबोटीत खाल्ला ते कमिशन सरकारी तजोरीत परत करते बी जे पी गरमेंट हे कमिशना खातीर आज किती करता अजबची गोष्ट दिसता जेव्हा ही फेरीबोट कॅप्टन ऑफ पोर्टन तो रिपोर्ट दिल्लो आपणाचे म्हणणे त्यांच्यानी सांगले हंगाचे डॉक्युमेंट असा ऑफिशियल नोट असा की कॅप्टन ऑफ कोर्टान सांगलेले की हे अनइकोनॉमिकल ही फेरीबोट घेऊन म्हटल्या अनइकॉनॉमिकल ही फिजीबल जाऊची ना हातूनसूनच फायदा ना हे स्पष्ट नोट कॅप्टन ऑफ कोर्ट दिसतना हे सरकार मुखार आणि फेरीबोट हाडात पण ती वापर जाय तिच्या पसून लोकांना पासून लोकांना सरकार येणाळ घेऊन पण असे झाले ना ह्या रिपोर्टात जे हा त्यांच्यानी काही ते दोन ही फेरीबोट जर सोलर सोलरिबोट हा ते जेटी तेका चार्जिंग फेसिलिटी जाय फॉर एम्बार्किंग आणि डिसएम्बार्किंग ऑफ पॅसेंजर्स एट ही फेरीबोट फेरी जे असा तेका तीन भाषेचे एक ती सोलर दुसरे तेका जनरेटर तिसरी ती इलेक्ट्रिक सुद्धा चढपास प्रोव्हिजन असतं सो त्यांच्या सजेशन केले की जेटी तयार करच चार्जिंग पॉइंट जोडचे आमचे गोयचे जे, जे दर्या असा ते कितले किती तेका सुटेबल जातली तो अभ्यास कर सांगलेले आणि एक सुचोवणी महत्वपूर्ण सांगलेली की तुम्ही दुसरे जे आमचे सरकारी डिपार्टमेंट असं ती सोलर एनर्जी एजन्सी जु ते ईलेक्ट्रिकल कडसून असिस्टन्स घेया त्यांचे कडसून गायडन्स घेय त्यांच्याकडून मार्गदर्शन घेयात हे त्यांना कळीत केले पण दिसना की त्यांच्यानी ह्या सगळ्या डिपार्टमेंटात वचन ही माहिती घेतली असं सुचोवणी घेतली असंकाई कडकडीत गड़ ती ती फेरीबोट हाडपाची असली जेच्या वरवी त्यां हे कमिशन मिळपचे असले आता या रिपोर्टा प्रमाण त्यांच्यानी काहीच केले ना फेरीबोट हांडली फेरीबोट तयार झाली ही ती सोलर फेरीबोट आणि ऑक्टोबर महिन्यात दोन हजार बावीस वर्षा तिचे व्हडा गव्हाजान इनॉग्रेशन झाले आणि या इनॉग्रेशन हे जे इनॉग्रेशन केंद्रीय न्हय येणारी मंत्री सर्बानंद सोनवाल गोयचे मुख्यमंत्री गोयचे ते आणि आता तेच असा नी मंत्री सुभाष फळदेसाय आणि अधिकारी वडा दबान या उक्तवण्याचा सुवाळो यांच्यानी पार पाडलो आणि या उक्तवणात त्यांच्यानी उपाट पैसे खर्च केले इव्हेंट मॅनेजमेंट कसे करा इव्हेंट मॅनेजमेंटाच्या नावान कसे पैसे खावा एक पैसे त्यांच्या फेरीबोट बांधप कमिशन खाल्ले दुसरे त्याचे करपाक जो इव्हेंट मॅनेजमेंट केले थंसर पैसे खाल्ले आणि त्यावेळेला जो केंद्रीय मंत्री त्यांनी आपल्या भाषणात सांगले की असले प्रकल्प असले प्रकल्प गोया खातीर प्रभावशाली जातले हे प्रभावशाली प्रकल्प पर्यटकांक गोयात आकर्षित करतले आम्ही पळले ही आता जी, जी आता परिस्थिती झाल्या आणि खुद्द मंत्री सांगता तिथून आमका निश्चित खात्री झाली की सगळे जगभर लोक गोय़ाकडे किती जर आकर्षित जातात गोयचं गोयात चलपी भ्रष्टाचार आणि या गोय़ात विजन आणि मिशन जे टोटल कमिशन आसा त्या वेळार मुख्यमंत्र्यांनी सांगलेले आपणाच्या भाषणात की हे सोलर फेरीबोटी बऱ्यो असा बरं चलपी आणि चालीक लायतले गोंयांत जे, जे, जे दुसरे इंधन आसा फ्युअल आसा तेचो वापर कमी जातलो आनी सोलर प्रोमोट करतले पण आयज तुम्ही कितें प्रमोट करतात आयज तुम्ही भ्रष्टाचार प्रोमोट करतात आयज तुम्ही कमिशन खापचे प्रमोट करतात वेळार कॅप्टन ऑफ कोर्ट्स आपणाच्या ज्या भाषणात सांगलेले की या फेरीबोटीचे जे जीवन आे जे लाइफ पंधरा ते वीस वर्ष असेरीबोटीत जे पॅनल आसा ते त्याची लांबी वीस मीटर आणि त्याची रुंदी जी आसा साडे सात मीटर आणि त्याचे डेप्थ जे असते ते दीड मीटर असत आणि बरे चलतलो पण असे काही झाले ना दुर्दैवाची गोष्ट ह्या सरकारान जो सुचोवण त्या हो रिपोर्टान मांडलेलो हो हो त्यो कसल्योच मान्य केलो ना तर आयज आम्ही या सरकाराक एक आव्हान देतात की मुखा मुखार हे सगळे रिपोर्ट ही सगळी सजेशनं ह्या फेरीपोटी संदर्भात जितली सजेशनं जितले रिपोर्ट असले ते सगळे रिपोर्ट गोच्या लोकांखार उक्ताड हाचे लोकांखार मांडचे असे आम्ही या सरकाराकडे मागणी करता। आम्ही जर पळले की ही फेरीबोट आज दोन हजार बावीस हे उक्तावण झाले ऑक्टोबर महिन्यात आज आम्ही असा जून महिन्यात दोन हजार चोवीसांत त्या फेरीबोटी वरवी ज्यांचे उद्देश अस तिजोरेन काहीतरी येणवळ येतली आजपर्यंत येणावळ काहीच नाय खुद्द मंत्री सांगतात की फेरीबोट चलची ना इट इज अनबायबल पण हे पहिलीच कॅप्टन ऑफ कोटी सांगलेले दोन हजार सतरा तुम्ही ऐकले ना एट इस तुमका जाय त्या त्या रिपोर्टान जाय त्यो गोष्टी सांगलेल्यो त्यो हो, तुम्ही केल्यो ना 12 बारा ऑक्टोबर दो, बारा णव दोन हजार सतरा जो ओएसडी प्रसन्न कार्तिक हांच्यानी तो, कार्ति, तो आ, नोट मूव केलो किद्या बद्दल हेच फेरीबोटी बद्दल सोळा फेरीबोटी केरला बऱ्यो चलता त्यो अंगाई चलोपी म्हणजे यांचे जे विजन आणि मिशन टोटल कमिशन आहे त्याचा ते खूप पहिले वर्षून चालू असले सरगेस्त मुख्यमंत्री परिकराचो ओएसटी नोट मूव्ह करता आणि मनोहर परिकर त्यांचे मुख्यमंत्री थय नोट मारता की मे एग्जामिन एंड पुट अप फॉर कंसीडरेशन बाय 30 uh, 39 2017 तो पुटाप करता म्हणजे जो भानगडी जो चालू कसली सोलर फेरीबोटी हाडप त्याचा कितलो लागतो साठ पॅसेंजराची ही सोलर फेरीबोट गोय सरकारान सांगलेले की चों सुरू जातली आणिजे येतली चोरणच्या मयेच्या लोकांना हो बरी पडत तुम्ही फेरीवर तुमच्या स्कुटरी फेरी पार्क आणि पणजे ये ही मोठ्यापणा गजाली काहीच तकली वापरा नसताना व प्रोजेक्ट चालू चालीक लायला ज्या मनशाक आलतीन वचपाक जाय ज्या मनशाक मळ्यान वचपाक जाय तो स्कुटर आपणाची थंय दवरतलो ते तुमचे बोटीन हांगा येतलो आणि मळ्यान कसो वयतलो मारुती गाड्यान वचपाक जाय जाल्यार कसो वयतलो वयर आरतीन वचपाक जाय जाल्यार कसो वतलो हांगा तुमचो ट्रान्सपोर्ट त्या बरें आसा ट्रान्सपोर्ट सिस्टम ना सो ही जी आता मंत्री सांगता की आन बाय बॉल ती काय कामाची ना तो आता सांगता की ते चलता चलताना पळता म्हणजे यांचे काही गडगत ना